लोकसभा निवडणुकीच्या काळात गैरप्रकार टाळण्यासाठी दक्ष असलेल्या निवडणूक भरारी पथकाकडून शनिवारी रात्री मुंबई उपनगर परिसरात नाकेबंदी करून गाड्यांची तपासणी सुरू होती. यावेळी ATMमध्ये पैसे भरण्यासाठी वापरण्यात येणारी एक गाडी पोलिसांनी अडवली. आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. निवडणूक भरारी पथकाकडून भांडूपच्या सोनापूर सिग्नलजवळ नाकाबंदी करण्यात आली होती. यावेळी ATMमध्ये पैसे भरण्यासाठी वापरण्यात येणारी एक गाडी पोलिसांनी अडवली. या गाडीची तपासणी केली असता तेव्हा त्यामध्ये रोख रक्कम असल्याचे समजल्यानंतर ही गाडी तात्काळ भांडूप पोलीस ठाण्यात नेण्यात आली. या ठिकाणी गाडीतील पैशांची मोजणी करण्यात आली तेव्हा तब्बल 3 ते 3.5 कोटी रुपये आढळून आले. व्हॅनमधील सुरक्षा रक्षक आणि कर्मचाऱ्यांकडे अधिकाऱ्यांनी चौकशी केली असता त्यांना या रोकड रकमेविषयी समाधानकारक स्पष्टीकरण देता आले नाही. त्यामुळे निवडणूक भरारी पथकाने ही व्हॅन भांडूप पोलिसांच्या ताब्यात दिली. ही रोकड रक्कम कुठून आणि कशी आली याबाबत आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांना पोलीस ठाण्यात बोलावण्यात आले असून आयकर विभागाचे अधिकारी, निवडणूक भरारी पथक अधिकारी आणि पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.